Shree swami Samarth. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती गेल्या काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता स्वामींचा, त्याचं नाव होतं स्वामी महाराज भेटतात का. मित्रांनो, या व्हिडिओला अनेक जणांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. मात्र काही जणांनी विचारलं की स्वामी महाराज नेमके कोण आहेत आणि स्वामींची भक्ती का करावी, कशी करावी, हे आम्हाला थोडक्यात सांगा. ॲक्च्युली माझं हे चॅनल जे आहे आयुर्वेदिक किंवा अशा आजारांबद्दल सांगणारं चॅनल आहे, तरी देखील लोकांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, स्वामी महाराजांकडे बघितलं तर स्वामी महाराज हे एक ब्रह्मांड नायक आहे. या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक हे स्वामी महाराज आहेत. आता स्वामी महाराज कुठून आले, स्वामी महाराजांचा जन्म कसा झाला याबद्दल जर बघितलं तर स्वामी महाराज अकराशे एकोणपन्नासमध्ये पंजाबमधील छेले खेले ग्रामामधून त्यांची धरती दुभंगून ते बाहेर आलेत असं आपल्याला बखरीमध्ये वाचायला मिळतं. स्वामी महाराजांनी त्यानंतर त्या पंजाबमध्ये कडक बाबा या नावानं खूप मोठं कार्य केलं. त्यानंतर स्वामी महाराजांनी सिंगापूर, मलया, त्यानंतर कलकत्ता या अनेक ठिकाणी जाऊन भारत भ्रमंती केली आणि लोकांचे दुःख निरसन करण्याचं काम केलं. स्वामी महाराजांची भक्ती ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये निश्चितच असणाऱ्या ज्या काही वाईट शक्तींचा ऱ्हास असतो किंवा इतर ज्या घरामध्ये काही आजार असतात किंवा त्या घरामध्ये असणारे पितृदोष असतात, त्या घरातले कुलदेवतेचे दोष असतात किंवा कुलदेवीचे दोष असतात, या सर्व दोषांपासून निश्चितच भक्ताला चांगले अनुभव येतात. त्या दो दोषांपासून भक्त मुक्त होतात. आपल्याला अनेक लोकांचे अनुभवसुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. ज्यावेळेला स्वामी महाराजांना विचारलं गेलं की तुम्ही कोण आहात, त्यावेळेला स्वामींनी सांगितलं, मी मूळ वडाचं झाड, माझं नाव नृसिंहभान. मित्रांनो, तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे स्वामी महाराज छेलेखेडे ग्रामातून सुरुवात झाली आणि महाराजांनी आपलं कार्य सुरू केलं. स्वामी स्वरूपामध्ये हे कार्य कित्येक दिवस चाललं. त्यानंतर स्वामींनी पहिला अवतार धारण केला श्रीपाद श्रीवल्लभांचा, त्यानंतर दुसरा अवतार धारण केला नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा आणि तिसरा अवतार जो होता महाराजांचा मूळ अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांचा. मित्रांनो, या काळामध्ये स्वामी महाराजांनी ज्या ज्या लोकांना दुःख आहेत, ज्या ज्या लोकांना काही घरगुती अडचणी आहेत, समस्या आहेत, या सर्व समस्यांचं आध्यात्मिक उत्तर देऊन निराकरण केलं. खरोखर ज्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची सेवा असते त्या घरातील अनेक प्रकारचे दैन्य, दुःख निश्चितच महाराजांच्या सेवेनं कमी होतात, हे अनेकांचा अनुभव आहे. मित्रांनो, स्वामींची सेवा का करावी? स्वामी महाराज हे प्रत्यक्ष परब्रह्म असल्यानं ज्याही घरामध्ये परब्रह्माची सेवा चालू होते त्या घरातल्या अडचणी तर दूर होतात, तर त्या सेवेकऱ्याची सर्वांगीण उन्नती व्हायला सुरुवात होते. त्याची आध्यात्मिक, मानसिक सर्व प्रकारे उन्नती व्हायला सुरुवात होते.
त्या घरामध्ये असणारे दोष कमी होतात, त्या घरातल्या असणाऱ्या वाईट शक्तींपासून त्याचं संरक्षण होतं, असं आपल्याला बखरीमध्ये सुद्धा वाचायला मिळतं. स्वामी महाराजांचे अनेक अनुभव आहेत. प्रत्येक सेवेकऱ्याला विविध पद्धतीनं अनुभव मिळत असतात. मित्रांनो, स्वामींच्या अनुभवापैकी एक अनुभव सांगायचा झाला तर स्वामी महाराज जेव्हा नृसिंह सरस्वती अवतारामध्ये होते त्यावेळेचा एक अनुभव सांगतो. नृसिंह सरस्वती अवतारामध्ये एका ब्राह्मणाच्या घरी जातात आणि त्याला अन्न मागत असतात. दररोज भिक्षा मागण्याचं काम हे त्या ब्राह्मणाकडं स्वामी महाराजांचं असायचं. आजूबाजूचे लोक म्हणायचे की आमच्या घरामध्ये एवढं मिष्टान्न असताना स्वामी महाराज त्या दरिद्री ब्राह्मणाकडे जातात आणि त्याच्याकडं भिक्षा मागतात. खरोखर त्या ब्राह्मणाची अवस्था अतिशय दरिद्री होती. त्याच्याकडे खायला प्यायलासुद्धा अतिशय परेशानी असायची. त्याचा एक नियम होता की रोज फक्त पाच घरं मागायची आणि पाच घरात जे काय अन्न मिळेल तेच आपल्या कुटुंबानं खायचं. असं करत करत काही दिवस जातात आणि काही दिवसानंतर त्याला कोणीच भिक्षा देत नाही. उपवासमारीची पाळी येते. त्याच्या घरामध्ये एक घेवड्याचा वेल असतो. तो घेवड्याच्या शेंगा तो काढायचा, त्यांना उकडायचा आणि आपलं घराची उदरपूर्ती करायचा. काही दिवस निघून गेले. महाराज रोज यायचे आणि त्याच्याकडं भिक्षा मागून जायचे. एक दिवस त्याच्याकडं द्यायला काहीच नसल्यानं महाराज म्हणाले, तू मला घेवड्याच्या शेंगा दे. त्यावेळेला त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं महाराजांना घेवड्याच्या शेंगा दिल्या. महाराजांनी त्या घेवड्याच्या शेंगा खाल्ल्या आणि जाता जाता महाराजांनी तो घेवड्याचा वेल जो होता तो उपटून टाकला. काही दिवस गेले. इकडे ब्राह्मणाची परेशानी सुरू झाली. इकडे एकतर कोणी भिक्षा देत नाही, घेवड्याच्या शेंगा खायला होतात ते पण नाही, आता काय करायचं? स्वामी महाराजांकडं ते दोघे दंपती ज्या वेळेला येतात त्यावेळेला स्वामी महाराज म्हणतात, का रे बाबा कसं चाललं? तरी देखील तो ब्राह्मण खूप स्वाभिमानी होता. त्यानं महाराजांना आपली व्यथा काहीच सांगितली नाही. पण तरी देखील महाराजांनी त्याला सांगितलं, आजपासून तुझं दुरित आणि तुझे दोष हे सर्व निघून गेले आहेत आणि आजपासून तू एक चांगला व्यक्ती होशील. जा घरी आणि तो काय घेवड्याचा वेल आहे त्या ठिकाणी खोद. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तो ब्राह्मण आणि ती ब्राह्मण पत्नी दोघेही ते घरी येतात. घरी आल्यानंतर ज्या ठिकाणी घेवड्याचा वेल होता त्या ठिकाणी तो खड्डा खांदतात. त्या ठिकाणी एक त्यांना सोन्याची हंडी मिळते. ॲक्च्युली ते इतकं दरिद्री असूनसुद्धा त्यांच्या घरामध्ये काही नसताना सुद्धा ज्यावेळेला ती सोन्याची हंडी पाहतात त्यावेळेला ते म्हणतात, याच्यावरती माझा काहीही अधिकार नाही, हे स्वामींनी सांगितले, आपण स्वामींना नेऊन देऊ. इतका इमानदार तो ब्राह्मण. ज्या तो हंडी घेऊन महाराजांकडे जातात, महाराज त्याला सांगतात की ही हंडी फक्त तुझ्यासाठीच आहे, या हंडीतील जो काही पैसा असेल, जे काही धन असेल ते तुझ्या संसारासाठी वापर. अशा प्रकारे त्या दरिद्री ब्राह्मणाचा महाराजांनी उद्धार केला आणि तो ब्राह्मण चांगला संसार चालू लागला. मित्रांनो, या कथेमधून एकच सांगायचं आहे की आपण स्वामींची सेवा करत असताना बऱ्याच वेळेला आपल्या मनाच्या विरोधात घटना घडतात. उदाहरण आपण बघायला गेलं तर घेवडाचा जो वेल होता तो काढून टेक टाकणं हे कुठल्याही व्यक्तीसाठी ते वाईटच घटना होती, कारण त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होता. पण तो तरी देखील काही बोलला नाही, त्यानं देवाला नाव ठेवलं नाही आणि देवाने तिथली परीक्षा बघितली, स्वामींनी त्यांची परीक्षा बघितली आणि त्यांना भरभरून असं दिलं. अशाच घटना आपल्याही जीवनामध्ये घडत असतात. बऱ्याच वेळेला आपल्यावरती खूप मोठं दुःख येतं, आपल्याला असं वाटतं की मी स्वामींची एवढी सेवा करतो, भक्ती करतो, तरी देखील मला महाराजांनी अशी का शिक्षा दिली. मित्रांनो, या प्रत्येक गोष्टीमध्ये महाराजांचं काही ना काहीतरी नियोजन असतं. म्हणून स्वामीवरती श्रद्धा आणि भक्ती या दोन गोष्टींची जोड लावली आणि सतत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर तुम्ही जप करत राहिला तर निश्चितपणे स्वामी महाराज तुमचं चांगलंच करतात याच्या अनुभूती आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मी एक डॉक्टर आहे आणि या डॉक्टर व्यवसायात असताना सुद्धा तुम्ही स्वामींची भक्ती का करता? तुम्हाला सांगेल पुढच्या एखाद्या भागामध्ये जर असं जर कधी व्हिडिओ केला तर मला प्रत्यक्ष स्वामींच्या अनुभूतीनुसार मी स्वामींकडे आलो. ॲक्च्युली मी गजानन महाराजांचा सेवेकरी, पण गजानन महाराजांच्याच अनुभूतीनं मी स्वामींकडे आलो आणि स्वामींची सेवा सुरू झाली. ज्या वेळेला स्वामींची सेवा चालू झाली, अक्षरशः माझं जग स्वामींनी बदलून टाकलं. म्हणून आजही माझं सगळं काही जे काय आहे ते स्वामी महाराज आहेत. म्हणून स्वामींची सेवा करा. स्वामींच्या सेवेतनं तुमचं निश्चितच घराचं, तुमच्या कुटुंबाचं निश्चित कल्याण होतं, ही निर्विवाद सत्य आपल्याला सांगतो. मित्रांनो, स्वामी महाराज ही एक अशी शक्ती आहे की ज्या शक्तीपुढं आपल्या विश्वातल्या सर्व शक्ती नतमस्तक होतात. म्हणून हे स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत आणि या ब्रह्मांड नायकाची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घराचं खरोखर उद्यान तयार होतं. त्या घरामध्ये सर्व प्रकारचे सुख, संपत्ती, अष्ट ऐश्वर निश्चित लाभतं त्या घराला आणि घरातली प्रत्येक व्यक्ती ही आनंदानं वागायला लागते. घरामधील कलह, दोष हे सर्व निघायला लागतात. घरामधले जे व्य-, व्यसनाधीन लोकं असतात किंवा घरामध्ये जे काही, अ, सतत कटकटी चालू असतात या देखील कमी होतात. असे अनेकांची अनुभूती आहे. मित्रांनो, स्वामी महाराजांचं नित्य नामस्मरण करण्याचे खूप फायदे आहेत. स्वामींच्या रोज अकरा माळी जप करणं, तीन अध्याय रोज क्रमशः वाचणं, अशी छोटीशी सेवा जर तुम्ही रोज स्वामी मार्गातनं केली तर निश्चितपणे तुम्हाला खूप अनुभूती महाराजांचे येतात. तुमच्या घरावरती स्वामींचं संरक्षण राहतं, स्वामींचं अभयदान राहतं आणि एक दिवस तुमच्या घरातल्या सर्व प्रकारच्या अडचणी हळूहळू कमी व्हायला लागतील.
मित्रांनो, स्वामींची सेवा ही फक्त मनातून करा आणि काहीच मागू नका स्वामींना. महाराज न मागताच सगळं काही देतात अशी देखील अनेकांची अनुभूती आहे. मित्रांनो, हा स्वामींच्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. खरोखर आज सगळं काही आहे ते स्वामींमुळे आहे. म्हणून स्वामी भक्ती एक अतिशय खूप मोठी अशी भक्ती मानली जाते या सेवा मार्गातली. म्हणून स्वामींची सेवा करा आणि आपल्या घरातले जे काही अडचणी असेल तर दूर करण्यासाठी महाराजांनाच विनंती करा. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.